नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, आज व्हिडिओला सुरुवात करूया. आज दिनांक 24 ऑक्टोबर रोजी आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की जे अरबी समुद्रामध्ये सर्कल तयार झालं होतं चक्रीवादळाचं, तर ते सर्कल महाराष्ट्रा दिशेने येताना आपल्याला दिसत आहे. तर जे बंगालच्या उपमहासागरात जे सर्कल तयार झालेलं आहे त्याचाही परिणाम आपल्या महाराष्ट्रासाठी पाहायला मिळत आहे. तर त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की ज्या शेतकरी बांधवांच्या पेरणी झालेल्या असतील तर त्या शेतकरी बांधवांसाठी हा उपयुक्त पाऊस ठरणार असून ज्या शेतकरी बांधवांच्या पेरण्या झाल्या नाहीत तर त्यांच्यासाठीही ओल निर्माण करण्यासाठी हा पाऊस उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांच्या जेही पिकाचे काढणी झाले असेल तर त्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण त्याचे व्यवस्थित गठन करून ते खराब होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस राहणार आहे तर ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण बघू शकता की सोलापूर, नांदेड आणि कोल्हापूर या भागातील जे सातारा, रत्नागिरी, सांगली, अकलूज, लातूर, पुणे, मुंबई ह्या भागालगतील जे काही प्रमुख शहरं आहेत तर त्या शहरांमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा दिवसात होऊ शकतो. तर सायंकाळपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला ह्याचा परिणाम पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी काही उपाययोजना करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकांची ज्या काढणी झालेल्या आहेत किंवा जे पिकं आपल्या शेतामध्ये काढणी करून जे पिकं आहेत तर त्या पिकांसाठी ज्या काही उपाययोजना असतील तर त्या उपाययोजना करणं गरजेचं आहे, कारण पिकाचे नुकसान होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, वडूज, सातारा, चिपळूण, कराड, विटा, कुबोली, सांगली, रत्नागिरी, राजपूर या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होणार आहे. तर काही भागांमध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर त्यासाठी मित्रांनो, आपण बघू शकता की महाराष्ट्रातील हे जे वातावरण तयार झालेलं आहे हे वातावरण काही शेतकरी बांधवांसाठी याचा परिणाम आपल्याला नुकसानीचा होऊ शकतो, तर काही शेतकरी बांधवांच्या ज्या पेरण्या झालेल्या आहेत त्यासाठी हा उपयुक्त ठरू शकतो. अशा स्वरूपाचं हे जे चक्रीवादळाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळत आहे. तर गोरेगाव, खोपोली, मुंबई हा जो भाग आहे कल्याण डोंबिवलीचा, ह्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की काही ठिकाणी मुसळधार ते तर मुसळधार पाऊस हा होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की हा जो अहमदनगरचा भाग आहे ह्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर जामखेड, बीड, केज हा जो भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर माजलगाव, पारली, लातूरचा काही भाग या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा मित्रांनो पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, अहमदपूर, उदगीरचा काही भाग, नांदेड लगतील ज्या काही भागामध्ये आपण बघू शकता की काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी मुसळधारही पाऊस होऊ शकतो. तर या भागामध्ये उमरखेड असेल, हिंगोलीचा काही भाग आहे, लोणारचा काही भाग आहे, त्या भागामध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन जे चक्रीवादळ आहे त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत उपयोगी माहिती पडण्यासारखी आहे. तर असंच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही हवामान विभागाचे अपडेट येत असतील तर ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहे. तर बघू शकता तुम्ही अरबी समुद्रातील जे चक्रीवादळाचं जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे तर ते क्षेत्र पुढील काही दिवसांमध्ये त्याचा जो मार्ग आहे तो कोणत्या दिशेने ते चक्रीवादळ जाणार आहे त्या संदर्भात आपण दररोज व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न तर करणारच आहोत. परंतु जे बंगालच्या उपमहासागरात जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे चक्रीवादळाचं त्याचाही आपण कोणत्या भागातून जाणार आहे त्याचीही आपण माहिती आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी आपल्या सपोर्टची गरज आहे, कारण एक नवीन यूट्यूब चॅनल आहे शेतकरी बांधवांचं. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ.